यकृत हे पाचशेपेक्षा जास्त ओळखलेल्या कार्यासाठी जबाबदार चयापचय शक्तिगृह आहे. हा अवयव पित्त आणि प्रथिने यांसारखे पदार्थ तयार करतो. हे आपल्या अन्नपदार्थाचे चयापचय करते आणि अवांछित विषाचे रक्त काढून टाकते. यकृत ग्लायकोजेन तयार करते आणि साठवते, जे शरीराच्या ऊर्जा पुरवठ्याचे नियमन करते. त्याच्या कार्यामध्ये कोणत्याही व्यत्ययामुळे एक विकार होऊ शकतो. कावीळ ही यकृताची सामान्य समस्या आहे. हे रक्तातील उच्च पातळीवर बिलीरुबिन नावाच्या पित्त रंगद्रव्याच्या उपस्थितीमुळे होते. आयुर्वेद नैसर्गिक आणि प्रभावी हर्बल सोल्युशन्स ऑफर करतो जे यकृताच्या आरोग्याचे रक्षण करतात आणि यकृत कार्य वाढवतात. यकृत विकारांवर उपचार करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर वापरल्या जाणाऱ्या पाच सर्वोत्कृष्ट आयुर्वेदिक औषधे येथे आहेत. आरोग्यवर्धिनी रास बृहत्त्री. बृहत्त्री आरोग्यवर्धिनी रस हा एक हर्बल उपाय आहे जो असंख्य रोगांवर उपचार करतो. हे हृदय, यकृत, पोट, आतडे, पित्ताशय, त्वचा, दात आणि हिरड्यांचे आरोग्य राखण्यास मदत करते. कावीळ, हिपॅटायटीस, ॲनिमिया आणि प्लीहा वाढवणे यासारख्या आजारांवर त्याचा लक्षणीय परिणाम होतो. आरोग्यवर्धिनी रास लठ्ठपणा, अल्सर आणि जळजळ यांच्याशी लढण्यासाठी प्रभावी आहे. यकृत विकार, ॲनोरेक्सिया आणि इतर परिस्थितीवर हा एक प्रभावी उपाय आहे. भूक न लागणे आणि त्वचेच्या आजारांचा सामना करण्यासाठी देखील हे उपयुक्त आहे. Ferestica syrup, Western Ghat Pharmaceuticals. Ferestica syrup काविळीच्या उपचारात प्रभावी आयुर्वेदिक यकृत टॉनिक आहे. हे यकृताला टोन करते आणि रक्तातील बिलीरुबिन काढून टाकण्यास मदत करते. हे कोणत्याही प्रकारच्या काविळीच्या उपचारांमध्ये सूचित केले जाते. फोरेस्टिका यकृताच्या अल्कोहोलिक सिरोसिससाठी एक सुप्रसिद्ध उपाय आहे. फोरेस्टिका सिरप यकृताच्या पेशींना होणारे नुकसान प्रतिबंधित करते आणि यकृताचे सामान्य कार्य पुनर्संचयित करते. यामुळे चांगली झोप देखील मिळते आणि शारीरिक आणि मानसिक कार्यक्षमता देखील सुनिश्चित होते. हे एक उत्तम आरोग्य टॉनिक आहे जे चांगले आरोग्य आणि दीर्घायुष्य सुनिश्चित करते. काळमेघा प्लस नवीन भुवनेंद्र. काळमेघा प्लस आणि एक आदरणीय आयुर्वेदिक हर्बल फॉर्म्युलेशन आहे. यकृत आणि आतड्यांसंबंधी विकारावर हा एक प्रभावी उपाय आहे. कालमेघा प्लसमध्ये हेपेटो यकृत संरक्षणात्मक गुणधर्म आहेत. हे यकृत आणि त्वचेच्या रोगांच्या उपचारामध्ये सूचित केले जाते. हे प्रभावीपणे भूक कमी करते, ताप बरा करते आणि रक्त शुद्ध करते. यामुळे काविळीवर प्रभावी उपाय ठरतो. काळमेघा प्लस अँटीपायरेटिक, पाचक, अँटी हेल्मिंथिक आणि अँटी मायक्रोबियल एजंट आहे. हे अपचन आणि पोटशूळ वेदना आराम देते. यकृत सिरोसिस, प्लीहा विकार आणि कृमीचा प्रादुर्भाव यामध्येही डॉक्टर कालमेघा प्लस सूचित करतात. लिओमिन गोळ्या यकृत आणि प्लीहा आरोग्यासाठी शिफारस केलेले आयुर्वेदिक हर्बल औषध आहे. हे हर्बल टॉनिक भूमालकी, पुनर्नवा, कसनी, भृंगराई आणि काळमेघ यांसारख्या औषधी वनस्पतींनी तयार केले जाते. हे घटक यकृताला हानिकारक विषारी पदार्थांपासून वाचवतात आणि त्याचे चांगले कार्य करण्यास मदत करतात. लिओमिन टॅब्लेट रोगप्रतिकारक शक्ती उत्तेजित करतात. हे डी एन ए पॉलिमेरेज अवरोधित करते. हे रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि जळजळ दूर करते. या बहुउपयोगी गोळ्या मधुमेह, कावीळ, उच्च रक्तदाब आणि यकृताच्या आजारांवर उपयुक्त आहे. आता बघा, ॲम्लिसर डी एस कॅप्सूल एमिली. ॲम्लिसर डी एस हा एक यकृत सुधारात्मक आणि यकृत संरक्षणात्मक औषध आहे. हे बत्तीस शक्तिशाली औषधी वनस्पतींचे मिश्रण आहे, जे यकृत संबंधित समस्या सुधारण्यासाठी एक समन्वयात्मक प्रभाव देते. हे खराब झालेल्या पेशींच्या दुरुस्तीला गती देते, यकृताच्या पेशींना विषारी पदार्थांमुळे होणाऱ्या नुकसानापासून संरक्षण करते, योग्य पचन होण्यास मदत करते. ॲम्लिसर डी एस जास्त प्रमाणात बिलीरुबिन काढून टाकते आणि कावीळपासून आराम देते. हे जी आय टीमध्ये एन्झाईम्सचा स्राव वाढवते, भूक, पचन आणि चयापचय सुधारते. हे आश्चर्यकारक आयुर्वेदिक फॉर्म्युलेशन हेपॅटोटॉक्सिक औषधांच्या अनुषंगाने किंवा डॉक्टरांच्या निर्देशानुसार खराब एल एफ टीच्या उपचारांमध्ये सूचित केले जाते. हे एनोरेक्सिया, अपचन आणि खराब शोषण आणि छातीत जळजळ यांवर उपचार करण्यासाठी देखील प्रभावी आहे. आयुर्वेद शक्तिशाली आणि प्रभावी नैसर्गिक उपाय ऑफर करतो, जे शरीराला कोणताही दुष्परिणाम न करता बरे करतात. कावीळ उपचारांसाठी नैसर्गिक उपाय. ऊस आणि लिंबाचा रस यांचे मिश्रण देखील कावीळला मदत करण्यासाठी आश्चर्यकारक कार्य करते. कावीळ झालेल्या लोकांसाठी गाजराचा रस आणि बीटरूटचा रस देखील फायदेशीर आहे. कारल्याचा रस प्यायल्यानेही कावीळ बरी होते. पुदिना, ताजा चुना आणि आल्याचा रस यांचे मिश्रण प्या. साधा शाकाहारी आहार पाळा. आयुर्वेदिक खिचडी कावीळच्या रुग्णांसाठी उत्तम कार्य करते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक उपाय या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.